समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत रामानंदनगर येथील बेघर निराधार लोकांना हक्काचे घर व जागा मिळावी यासाठी दलित महासंघाच्या वतीने पलूस तहसील कार्यालयावर अर्धनग्न मोर्चा काढण्यात आला आठ दिवसांपूर्वी पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील रेल्वे हद्दीतील अतिक्रमण केलेल्या कुटुंबांच्या झोपड्या रेल्वे प्रशासनाने जेसीबीच्या साह्याने जमीन दोस्त केल्या होत्या त्यामुळे सध्या ही कुटुंबे उघड्यावरती आली आहेत या कुटुंबांचे जगणेही मुश्किल झाले आहे अन्न वस्त्र निवारा सर्वच प्रकारे त्यांची उपेक्षा झाल्याने बारा मे रोजी त्यांनी पलुसेथील पाण्याच्या टाकीवरती चढून शोले स्टाईल आंदोलन केले होते यावेळी प्रांताधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन दोन दिवसांमध्ये याबाबत योग्य तोडगा काढला जाईल असे आश्वासन दिले होते त्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले परंतु दोन दिवस झाले तरी याबाबत कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने संबंधित आंदोलनकर्त्यांनी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉ उत्तम मोहिते यांच्या मार्गदर्शनानुसार व प्रमुख उपस्थितीत सांगली जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली दलित महासंघाच्या वतीने पोलीस कार्यालयावर अर्धनग्न मोर्चा काढला यावेळी या मोर्चामध्ये निराधार व बेघर झालेले आंदोलक आपल्या वयोवृद्ध व्यक्ती महिला तसेच लहान मुलांसह सदर आंदोलनामध्ये सहभागी झाले होते सदर आंदोलनाची सुरुवात येथील मुख्य चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून करण्यात आली त्यानंतर विविध घोषणा देत सदर मोर्चा पलुसेतील मुख्य मार्गावरून तहसील कार्यालयाकडे जात असताना नवीन बस स्थानकाजवळ असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्प घालून आंदोलनकर्त्यांनी अभिवादन केले त्यानंतर सदर मोर्चा हातामध्ये निळे झेंडे घेऊन अर्धनग्न अवस्थेत विविध घोषणा देत तहसील कार्यालयावरती येऊन धडकला यावेळी तहसील कार्यालय परिसरातील वातावरण तणावग्रस्त बनले होते कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस ठाण्याच्या भावना तहसीलदार दीप्ती रिटे यांच्या पुढे व्यक्त केल्या यावेळी दीप्ती रिटे यांनी संबंधित लोकांचे पुनर्वसन करण्याबाबत मागणीच्या अनुषंगाने प्रस्ताव सादर केले सदरचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर केला जाईल असे सांगितले दरम्यान सायंकाळी उशिरापर्यंत आंदोलकांनी तहसील कार्यालयासमोर तहसीलदार दीप्ती चर्चात्मक बैठक झाली परंतु रात्री उशिरापर्यंत संबंधित आंदोलकांची तात्पुरती सोय करण्याबाबत कोणताही ठोस निर्णय होऊ शकला नाही यावेळी दलित महासंघाचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष टिपू पटवेगार सांगली जिल्हा अध्यक्ष प्रशांत केदार राज्याध्यक्षा वनिताताई कांबळे बापूसाहेब बडेकर भाग्यश्री सूर्यवंशी कुलदीप वारे अर्जुन मोहिते निशांत आवळेकर रामा वारे पिलू वारे रोहित मोरे दत्ता जगधने अनुराधा जगधने विनुभाऊ कांबळे अमन इनामदार राहुल साठे शिरुभैया चाऊस हरीश वडार अल्ताप चाऊस जुनेद चौगले यांच्यासह दलित महासंघाचे पदाधिकारी कार्यकर्ते व आंदोलनकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका